श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या घरोघरी गणपती बाप्पांची स्थापना होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत, ज्या उपायाने तुमच्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकतात. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि ते विघ्नहर्तासुद्धा आहेत. आपल्यावरती कोणतंही विघ्न येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांकडे साकडं घालत असतो किंवा एखादं विघ्न आलं तरीसुद्धा ते लवकरात लवकर दूर व्हावं म्हणून आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करत असतो. उद्याचा जो दिवस आहे गणेश चतुर्थी, हा ही सर्वात मोठी गणेश चतुर्थी आहे. शनिवारचा दिवस आहे आणि या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती विराजमान होतात आणि दहा दिवसांनंतर म्हणजे अनंत चतुर्दशीला ते आपला निरोप घेतात. तर या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व जे आहे ते खूप प्रभावी असतं आणि त्याच्यामुळे या काळामध्ये तुम्ही जो काही उपाय कराल, गणपती बाप्पांचा जो कोणता उपाय तुम्हाला करणं शक्य होईल तो तुम्ही जर केला तर नक्कीच त्याचं शुभफळ तुम्हाला प्राप्त होतं. गणपती बाप्पांची जी पण सेवा तुम्हाला जमेल ती सेवा केल्याने गणपती बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. वर्षभर ते आपली साथ कधीच सोडत नाही. तर त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पांची सेवा जी आहे ती उद्याच्या दिवशी करायची आहे आणि तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. जो उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. तर उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर उद्या बघा शनिवार आहे, श्री गणेश चतुर्थी आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच घरामध्ये एक पान घेऊन यायचं आहे. बघा बरेच असे वृक्ष आहे की त्यांच्यामध्ये ज दैवी शक्ती आहे आणि असे जी वृक्ष आहेत दैवी शक्ती असणारी ते आपल्या आजूबाजूला नक्कीच राहतात. तर अशी जी दैवी शक्ती असणारी वृक्ष आहेत तर त्यांच्या पानांचा नक्कीच आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत होत असते. तर मग उद्याच्या दिवशी आपल्याला असंच एक झाड आहे जे आपल्याला त्याचं पान घरी आणायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना आपण फुलांसोबतच पानंसुद्धा अर्पण करतो. बऱ्याच प्रकारची पत्री, ज्या पद्धतीने आपण आज हरितालिकेला एकवीस प्रकारची पत्री असेल, सोळा प्रकारची पत्री असेल ती अर्पण केली, त्याच पद्धतीने गणपती बाप्पांना सुद्धा एकवीस प्रकारची पत्री अर्पण केली जाते. तर यापैकीच एक जे दैवी शक्ती असणारं वृक्ष जे आहे किंवा झाड जे आहे ते आहे जास्वंदाचं झाड. आपल्या प्रत्येकाच्या आजूबाजूला कुठेतरी जास्वंदाचं झाड हे असतं, अगदी आपल्या घरात सुद्धा जास्वंदाचं झाड हे असतंच. तर उद्याच्या दिवशीचा जो उपाय आहे तो याच झाडाच्या पानाशी करायचा आहे. या झाडाचं फूल तर घेऊनच या, ते गणपती बाप्पांना अर्पण करा. तुम्ही गणपती बसवत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या सकाळीच आपल्या देवघरातील जे गणपती बाप्पा आहेत त्यांना आपण स्नान घालायचं आहे, त्यांना गंगाजलाने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, मूर्ती स्वच्छ करायची आहे आणि मगच हा उपाय करायचा आहे. सकाळीच तुम्हाला हे जास्वंदीचं पान जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. हे पान स्वच्छ असावं, नाहीतर नसेल तर तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर कुंकवाने एक आपली जी काही इच्छा आहे ती या पानावरती आपल्याला लिहायची आहे. एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये आपण कुंकवाने किंवा हळदीने किंवा हळदी कुंकू मिश्रित एक स्वस्तिक काढा, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ जे आहे ते अर्पण करा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पान जे आहे तुम्ही त्याच्यावरती अगदी शॉर्टमध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जी काही इच्छा असेल, पैशांसंबंधी असेल तर पैसा, नोकरीसंबंधी असेल तर नोकरी, व्यवसायासंबंधी असेल तर व्यवसाय, अशी आपल्याला जी काही इच्छा आहे आपली ती अगदी थोडक्यात कुंकवाने या पानावरती आपल्याला लिहायची आहे. त्याच्यानंतर जी प्लेट घेतलेली आहे जिच्यामध्ये स्वस्तिक काढलेलं आहे, तांदूळ ठेवलेले आहे, त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा गणपती बाप्पांसमोर जप करायचा आहे. तुम्ही जेवढ्या वेळ ही सेवा करत असाल, म्हणजे जे पान ठेवणं असेल, पानावरती लि इच्छा लिहिणं असेल, तर तेवढा वेळ आपल्या मनामध्ये सुद्धा ओम गण गणपते नमः किंवा मग गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र जो आहे तो तुम्ही जपत राहायचा आहे. त्याच्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करता किंवा कोणताही उपाय करता तर दिवा प्रज्वलित केलेला असावा. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, कोणताही दिवा असेल तरीसुद्धा चालेल. धूप दीप लावून घ्यायचा आहे, गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायला घ्यायचा आहे. तर हा जो उपाय आहे तो अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याच्यानंतर हा हे जे पान आहे ते तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवलं की त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणेश स्तोत्र जे आहे तर त्याचं आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष जे आहे त्याचं आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. गणपती बाप्पांना मनापासून आपली जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे, पण तुझे आशीर्वाद असले तर माझी इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्णसुद्धा होईल. अशा पद्धतीने आपण हे पान आपल्या देवघरातील गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दिवसभर हे पान तिथेच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पान संध्याकाळी चार चार वाजता किंवा पाच वाजता म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये हे पान आपल्याला तिथून घ्यायचं आहे. आता हे जे तांदूळ आहेत त्याच्यापैकी आपल्याला एकवीस तांदूळ जे आहेत अखंड तांदूळ ते घ्यायचे आहे आणि हे या पानामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर एकवीस दुर्वा ज्या आहेत त्या आपल्याला या पानामध्ये ठेवायच्या आहे. ते पान जे आहे ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि एका दोऱ्याने हे गुंडाळून घ्यायचं आहे. दोऱ्यामध्ये हे बांधल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ते घेऊन आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणी हे आपल्याला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही कोणतीही इच्छा मागू शकता, म्हणजे तुमची धनासंबंधी असेल, पैशांसंबंधी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, नोकरीसंबंधी असेल, व्यवसायासंबंधी असेल, लग्न जमण्यासंबंधी असेल, मुलांच्या बाबतीत असेल, मुलं अभ्यास करत नसतील तर ती तुम्ही जी काही तुमची तक्रार आहे किंवा जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बाप्पांना सांगू शकता. त्या पानावरती तुम्हाला थोडक्यात लिहायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही माझी इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. तर बघा, ही इच्छा तुम्ही अशी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पा या दहा दिवसांमध्ये तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. कारण या कालावधीमध्ये गणपती बाप्पा स्वतः पृथ्वीवरती विराजमान असतात. त्यांची जिथे सेवा होते तर तिथे ते नक्कीच आपली साथ देतात आणि म्हणूनच आपण अशी सेवा गणपती बाप्पांची करायची आहे.
कोणताही उपाय केल्याने तुम्हाला सफल होऊ शकत नाही, पण तुम्ही उपायासोबत जेव्हा सेवा करता तर त्या सेवेचं फळ म्हणून गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात. देव जे आहे ते कधीही कोणाचीही सेवासुद्धा फुकट घेत नाहीत. कोणतीही सेवा करा तुम्ही, अगदी तुम्ही देवासमोर जो दिवा लावता त्याचंसुद्धा ऋण जे आहे ते देव आपलं फेडत असतात. त्यांच्यावरती ते कधीच कोणाचं कर्ज ठेवत नाही. जसं आपल्या माणसांना सवय असते की एखाद्याची एखादी वस्तू घेतली तर आपण ती परत करत नाही, किंवा मग बऱ्याच गोष्टींमध्ये एखाद्याचे उपकार घेतले तर आपण ते विसरून जातो. परंतु देवांचं असं नसतं, आपलं कोणत्याही प्रकारचं कर्ज ते आपल्या स्वतःवरती ठेवत नाही. त्याच्यामुळे तुम्ही केलेल्या छोट्या छोट्या सेवेचा का होईना तुम्हाला फायदा हा नक्कीच होत असतो आणि तो फायदा आपण या दहा दिवसांमध्ये नक्कीच करून घ्यायचा आहे, कारण गणपती बाप्पा स्वतः या दहा दिवसांमध्ये पृथ्वीवरती असतात आणि आपण सेवा केल्याने आपल्याला नक्कीच त्याचं फळ जे आहे ते मिळत असतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.